नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील वाफळे येथे आलो आहोत. या ठिकाणी शेतकरी दिगंबर चव्हाण यांनी आपल्या शेतावर चेकनेट बोरांची बाग लावलेली आहे. 30 गुंठे जागेवर ह्या बागेचा जो विस्तार आहे तो आपल्याला पाहता येतोय. बाजारपेठेमध्ये सध्या बोराचा सीझन सुरू असल्यामुळे विविध प्रकारच्या वाणाची बोरं जी आहेत ती आपल्याला पाहता येत आहेत. त्यामध्ये रायबोरं, ॲपल बोरं, त्याचबरोबर चेकनेट बोरांचा सुद्धा समावेश आहे. जवळपास 3.5 महिने या बोरांचं जे हार्वेस्टिंग आहे ते सुरू राहतं आणि बाजारपेठेमध्ये जवळपास 80 रुपये किलोप्रमाणे ही बोरं जी आहे ती विक्रीसाठी उपलब्ध असलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. गोड आंबट चवीच्या या बोरांना ग्राहक देखील उत्तम प्रतिसाद देताना आपल्याला दिसून येतात. याबद्दल आज आपण दिगंबर चव्हाण यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
सध्या आमच्याकडे सध्या ही चेकनेटची बोरीची बाग आहे. पूर्वी चिमेली उमरांच्या जाती होत्या, त्याचीच ही बाग आहे. पण त्या बागाचा वाढलेला खर्च आणि कमी आलेले मार्केट ह्यानुसार परत आम्ही निर्णय चेंज केला. त्याच बागाला आम्ही रिकट मारलं, पूर्ण खाली जमिनी लेवलनं कट करून घेतलं. त्याला नवीन फुटवा फुटल्यानंतर त्याला हे चेकनेटचे कलम केलं आणि त्यानंतर मात्र चेकनेटनं मात्र आम्हाला चांगलं उत्पन्नाचे साथ दिलेले आहे. जरी खर्च 40,000 रुपये वर्षाकाठी येत असेल तरी 2.5 लाखाच्या आसपास उत्पन्न देऊन जाते.
काळजी कशी घेता याच्यावर?
काळजी ह्याला काय बुरशीनाशक, कीटकनाशक असे किरकोळ आजार रोगराई पडते, त्याच्यावर फवारणी घ्याव्या लागतात बुरशीनाशक कीटकनाशकच्या आणि रासायनिक खतं वगैरे द्यावे लागतात, शेणखतं वगैरे देतो.
पाण्याचं कसं नियोजन?
पाणी थोडंसं सुरुवातीला कमी लागतं आहे, पण ज्यावेळेस मालं चालू होते ते त्यावेळेस पाणी मात्र जरा त्याला भरपूर लागतं, पण प्रमाणापेक्षा जास्त पाण्याची आवश्यकता नाही. ड्रिपवर असल्यामुळे अंतर जास्त असल्यामुळे कमी पाण्यावर सुद्धा ते भागून जाते त्याचं.
त्याची खासियत काय, वैशिष्ट्य आहे बोराची?
खासियत म्हणजे ही तर ही बोर खायला एवढं सुंदर आहे की हे बोर खाल्ल्यानंतर माणसाला परत दुसरं कुठलं बोर खाऊ वाटत नाही. जे माणूस एक वेळ ही चेकनेट खात आहे त्यानंतर दुसरं बोर ते खात नाही.
ह्याचं एकदा हार्वेस्टिंग चालू झालं किती दिवस चालतं ते?
3-3.5 महिने चालतात.
आणि किती खर्च आहे का?
खर्च एकरी नाही, आता हे आमचं 60 बोळा काही एकरभर नाही ते, तर एक 40,000 रुपये खर्च, चांगल्यापैकी सगळा खर्च केला तर 40,000 रुपये खर्च येते, पण उत्पन्न त्या चांगल्या पद्धतीने 2.5 लाख रुपये उत्पन्न देऊन गेले.
शेतकऱ्यांना काय सांगा?
शेतकऱ्यांनी ह्या पिकाकडे वळावं, चांगलं पीक आहे, कमी खर्चामध्ये उत्पन्न देणारं पीक आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या पिकाकडे वळायला काही अडचण नाही.
सध्या आरोग्याच्या दृष्टीनं फळांचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे आणि त्यातून सीझनेबल फळांना मार्केटमध्ये प्रचंड प्रमाणात मागणी असते. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात फळांच्या बागा दिसतात. त्यामध्ये चिकू आणि इतर डाळिंब वगैरे हे तर आपण पाहतोच, त्याचबरोबर आता बोरांचे देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलेलं आपल्याला पाहायला मिळते.